हां, माझं तर एवढंच म्हणणं आहे की मला न्याय पाहिजे आणि धससाहेब आणि सुप्रियाताई जे करतायत ते चांगलीच गोष्ट आहे. त्यांनी त्यांनी म्हणजे माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी इतकं पुढं होऊन फडणवीस साहेबांना पत्र देत आहेत, म्हणजे त्यांचे किती मोठे आपल्यावर हे मानायचे, उपकार मानायचे की त्यांनी आपले पुढं होऊन करत आहेत. राजकारण बाजूला सोडून ते एक मिडल क्लास फॅमिलीला साथ देत आहेत. हां, उपोषण तर ठामच आहे. मी 25 तारखेलाच उपोषणाला बसणार होते, पण सगळ्या फॅमिलीच्या म्हणण्यानुसार, सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मी थोडं SP साहेबांना ते थोडासा 8 दिवसाचा टाईम दिला आहे. पुन्हा साबळे सर त्या दिवशी आले होते. साबळे सर बी म्हणले की 3 तारखेपर्यंत आपण आरोपी अटक करू. मग त्याच्यामुळं मी वाढवलं आहे, 8 दिवस दिले आहेत त्यांना. जर त्यांनी आरोपी अटक केले तर ठीकच आहे. हां, दिशाभूल नाही तर काय, मग दिशाभूलच करत आहेत. CDR मागून सगळ्या मागण्या करून एक स्त्री आपल्या पतीच्या न्यायासाठी किती ह्यांना भीक मागत आहे, तरी पण हे CDR काढत नाहीत ना, काहीच करत नाहीत. मग ह्यांच्या ह्यांनाच कळायला पाहिजे की प्रशासनाला की आपण का म्हणून आरोपीची पाठराखण करत आहोत, जे म्हणत आहोत ते तपास का करत नाहोत.